जे हॉस्पिटलमध्ये जे प्रकार घडला त्या हॉस्पिटलची सरकारच्या लोकांचे संबंध आहे असा आरोप केलेला आहे वडेट्टीवार यांनी वडेट्टीवार जरा थोडे बालिशपणापणा वागत आहेत थोडं जरा त्यांनी जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काम केलं पाहिजे थोडी बालिशपणा सोडली पाहिजे अभ्यास केला पाहिजे की के के लता मंगेशकर हॉस्पिटलवर कालच मान्य मुख्यमंत्री मी स्वतः पुण्यामध्ये होतो आम्ही स्वतः त्या ठिकाणी चौकशी आणि जे जे काही गोष्टी करायच्या त्या केल्या आहेत आता सरकारचे लोक मागे मी स्पष्ट भूमिका घेतली आहे काल पुण्यामध्ये काही करून लता मंगेशकरच्या झालेल्या तिथल्या हॉस्पिटलकडून झालेल्या अनियमितता या मान्य नाही आहे त्यावर कारवाई झाली पाहिजे आमच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं भाजपच्या महिला मोर्चानी आणि त्यामुळे पुण्यातल्या घटनेची चौकशी ज्या ज्या लेवलला करायची करून लता मंगेशकर हॉस्पिटलमधलं कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची आहे यामध्ये कोणीही त्यांना मदत करणार नाही कारण शेवटी मृताच्या टोळ्यावरचं लोणी खाल्लाने आम्ही लोक नाही आहे ते काँग्रेस पार्टीचे लोक का आहे आम्ही कडक कारवाई करू आणि यानंतर अशा घटना महाराष्ट्रात कुठलंही हॉस्पिटल करणार नाही या राज्यामधल्या कुठल्याही हॉस्पिटलनी पैशाकरता कोणाचा जीव घेईल असं कुठलंही प्रकरण महाराष्ट्रात होणार याची काळजी आम्ही घेऊ हो। पुढच्या काळात अशा हॉस्पिटलनी केलं तर त्यांचा परवाना रद्द केला परवानाच रद्द केला पाहिजे त्यांचे लायसन्स कॅन्सल केले पाहिजे जे काही आपला मुंबई कायदा आहे मुंबई नर्सिंग अॅक्ट आहे मुंबईचे आपले कायदे आहेत मेडिकल ऍक्ट आहे आपला महाराष्ट्राचे कायदे आहे या कायद्याच्या सर्व कारवाया अशा हॉस्पिटल केल्या जातील जे हॉस्पिटल लोकांच्या जीवाशी घडतील याबद्दल सरकार म्हणून मी सुद्धा मान्य मुख्यमंत्र्यांना आग्रह करणार आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक राम मंदिर रोड कामठी मोबाईल नंबर सेवन एट सेवन फाईव्ह सेवन फाईव्ह वन एट वन झिरो